जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या दलित वस्ती सुधार योजनेची तीन वर्षात दोन हजार कामे रखडली आहेत. प्रत्येक गावात असणाऱ्या अनुसूचित जाती आणि नवबौद्ध समाजातील कुटुंबाच्या विकासासाठी ही योजना राबवण्यात येते. यात प्रत्येक गावात असणाऱ्या गावातील अनुसूचित जाती आणि नवबौद्ध यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात निधी देण्यात येतो. यासाठी आधी समाज कल्याण विभाग प्रत्येक गावात लोकसंख्येच्या प्रमाणात दलित वस्तीची घोषणा करतात. दलित वस्तीची घोषणा झाल्यानंतर या ठिकाणी विकास आराखडा तयार करून तेथे विविध योजना राबवल्या जातात. आतापर्यंत अहमदनगर जिल्ह्यात या योजनेत कोट्यवधी रुपयांची कामे झाली आहेत. अपूर्ण कामात दोन हजार बारा तेरा मधील एकशे सहासष्ट कामे, तर दोन हजार तेरा चौदा मधील दोनशे एक्केचाळीस कामे आणि दोन हजार चौदा पंधरा मधील एक हजार पाचशे नऊ कामे ही अपूर्ण आहेत. पाणी पुरवठा योजना, सार्वजनिक शौचालय, गटार योजना, रस्ते, समाज मंदिरे, वीज पुरवठा योजना अशी कामे या योजनेतून केली जातात. L S S news, Ahmednagar.